नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यासाठी सुरू केलेली गाय गोठ योज गोठा योजना दोन हजार पंचवीस हे एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आधुनिक आणि सुसज्ज गोठे बांधण्यासाठी प्रोत्साहन देणे आहे व पशुपालन व्यवसायाला चालना देणे आहे. योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचे पशुधन चांगल्या प्रकारे राखता यावे हा उद्देश आहे. पारंपरिक गोठ्याऐवजी आधुनिक पद्धतीचे गोठे बांधल्यास जनावर जनावरांची उत्पादकता वाढते आणि त्यांना स्वच्छ व आरोग्यदायी वातावरण मिळते. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांच्या संख्येनुसार अनुदान दिले जाते. दोन ते सहा जनावरे असलेल्या शेतकऱ्यांना सत्याहत्तर हजार रुपयेपर्यंत, सहा ते बारा असलेल्या शेतकऱ्याला एक लाख चव्वेचाळीस हजार रुपयेपर्यंत आणि बारा ते अठरा जनावर असलेल्या शेतकऱ्यांना दोन लाख दहा हजार रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकते. हे अनुदान थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केले जाते. गोट्याचे बांधकाम करण्यासाठी काही विशिष्ट मानके पाळावे लागतात. आता काय काय मानके आणि काही तुम्हाला नियम पाळावे लागणार तेव्हाच ह्या अनुदानाचा, या योजनेचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. तर ते आहे गोट्याची लांबी साडेसात म्हणजे सात पॉईंट सात मीटर व रुंदी तीन पॉईंट पाच मीटर इतकी असावी. चारा साठवणूक क्षेत्रासाठी सत्याहत्तर इंटू दोन मीटर जागा राखीव ठेवावी. मूत्र संकलनासाठी दोनशे पन्नास लिटर आणि पाणी दोनशे लिटर क्षमतेची टाकी असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी अर्जदार महाराष्ट्रातील ग्रामीण असणं गरजेचं आहे, जे की तुम्ही असालच. शेतकऱ्याकडे किमान दोन किंवा जास्तीत जास्त अठरा जनावरे असावीत. कमीत कमी दोन, जास्तीत जास्त अठरा मध्ये किती बी असलं तर चालते. तसेच गोठा बांधण्यासाठी स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे, दुसऱ्यांच्या जागेवर चालणार नाही आहे. अर्ज करताना सात बारा खाते उतारा, जे काय आता मी सांगणार आहे म्हणजे डॉक्युमेंट्स, ते बहुतेक काय जणांकडे असेल पण नसेल तर काढून घ्या. पहिलं तर लागणार तुम्हाला सात बारा खाते उतारा, आधार कार्ड लागणार सगळीकडे असणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, जनावराचा फोटो लागणार आहे आणि जागेचा जिओ टॅग केलेला फोटो आणि ग्रामपंचायतीचा ठराव अशी कागदपत्रे सादर करावी लागतात. अर्ज तालुका पंचायत समिती कार्यालयात सादर करता येतो. या योजनेचा अनेक फायदे आणि जनावरांना स्वच्छ वातावरण मिळाल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो आणि त्याची उत्पादकता वाढते. शेतकऱ्यांना श्रम व वेळ वाचतो आणि दुग्ध उत्पादनातून उत्पन्न होण्यास वाढ मिळते. परंतु दुग्ध उत्पन्नाचा आजकाल मार्केट थोडंसं डाऊन चाललेलं आहे, परंतु कधी वर काय सांगता येत नाही, कारण मध्ये एक एकदम असा ट्रेंड आला होता की सगळेजण दुग्ध उत्पादनामध्ये उतरत होते, पैसे कमवत होते, परंतु आता ते थोडंसं कमी झालेलं आहे. परंतु जर तुमच्या क्षेत्रात तुम्ही जिथं राहता तिथं परवडत असेल किंवा पाणी वगैरे चांगलं असेल तर तुम्ही करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. शेतकऱ्यांनी अर्ज करण्यापूर्वी सर्व नियम अटी नीट समजून घ्या, मगच अर्ज करा. आवश्यक कागदपत्र सगळे पाहिजेत आणि तुमचं बँक अकाउंटला लिंक पाहिजे, तुमचा मोबाईल नंबर. आता बहुतेक काही जणांचं असेलच, परंतु जे शेतकरी जुने आहेत त्यांचं नसणार आहे, त्यांना तुम्ही माहिती देऊ शकता आणि ते करून घेऊ शकता. गाय गोठा योजना दोन हजार पंचवीस शेतकऱ्यासाठी एक महत्त्वपूर्ण संधी आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ योग्य प्रकारे घेऊन आपल्या पशुधनाचे संगोपन चांगल्या प्रकारे व आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी याच योजनेचा फायदा तुम्ही घेऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही तालुका कृषी अधिकारी किंवा पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क साधू शकता. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.